द्या. आज आपण लिंग कोणता प्रकार होता? सॉरी, वचन. वचनामध्ये तुम्हाला वचनाचा पहिला नियम सांगते. काय सांगते? आकारांत पुल्लिंगी नामाचे अनेक वचन कोणत्या कारांतात होते? आता आकारांत ओळखायचं कसं? तर बघा, कुत्रा शब्द लिहिलेला आहे. या कुत्र्याच्या बाजूला बघा हे जे रेषा दिसत आहे म्हणजे हा आहे आकारांत. हा काय आहे? आकारांत. पण कुत्र्याचं काय झालं? कारण नियम सांगते आचा काय होत आहे? आचा काय होत आहे? ए. दुसरा नियम बघा, आकारांताशिवाय इतर सर्व पुल्लिंग. महत्वाचा शब्द आहे कोणता आहे? वचन बदल होते का? कोणताच वचनात बदल होत नाही, जसे तसे राहते. मग देवचं काय होत आहे? आता कोणता कारांत आहे हा? अकारांत. शत्रू कोणता कारांत आहे? उकारांत. आकारांत आहे का? इकडं साप कोणत्या कारांतात आहे? अकारांत. इकडं माळी कोणत्या कारांतात आहे? ई कारांतात. माळी कोणतं नाम आहे? पुल्लिंग का स्त्रीलिंग? जरी विलांटी वाटली पर तो स्त्रीलिंग नाही, तो पुल्लिंग आहे. माळी म्हणजे तो माळी म्हणता. माळी म्हणजे काय म्हणता? तो माळी. ती म्हणता का नाही? सेम नियम बघा काय म्हणते, अकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन. एक तर आकारांतात होईल नाही तर इकारांतात होईल. म्हणून लक्ष द्या. तारीख कोणता कारांत आहे? अ. तर तारीखचं काय झालं? वीट, सून. आता बघा वीटची इकडं वीटची विलांटी बदललेली आहे. सून मध्ये सू मोठा आहे, उकार मोठा आहे, इकडे उकार लहान आहे. जमीन विलांटी कोणती आहे? मोठी. इकडे जमिनी झालं, विलांटी कोणती? लहान. विहीर, विहिरी. विहीरची विलांटी इकडे मोठी आहे, इकडे विहीरची विलांटी लहान आहे. म्हणून लक्षात ठेवायचं, इकडे हा नियम लागतो ई कारांताचा, इकडे नियम कोणता लागतो? म्हणजे अकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन दोन कारांतात होते, एक तर आकारांतात किंवा ई कारांतात होते. इथंच तुमचा हा नियम आहे. एवढे तीनही नियम उद्या पाठांतर करून यायचे आहे. समजलं?